नवापूर विधानसभेचे मतदानाला काही दिवस शिल्लक राहिले असून नवापूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवार एक दुसऱ्यांवर जाहीर सभेतून आरोप प्रत्यारोप करताय. त्या अनुषंगानं दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी चिंचपाडा गावातील प्रसिद्ध होळी चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावीत यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. चिंचपाडा गावातील प्रसिद्ध होळी चौकात जाहीर सभेमध्ये गावात प्रवेश करता संपूर्ण परिसर गाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फलकांनी, झेंड्यांनी व्यापला होता. जणू काही पुढील नवापूर विधानसभेचे आमदार भरतभाऊ गावीत हेच असणार आहेत असं वातावरण निर्माण झालं होतं. चिंचपाडा जाहीर सभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावीत यांचं आगमन होताच लाडक्या भावाचे लाडक्या बहिणींनी औक्षण केले. त्यानंतर होळी चौकामध्ये भगवान बिरसा मुंडा जयंतीनिमित्त पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. गावातील प्रसिद्ध होळी चौकात पारंपरिक देवतेचं पूजन केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ यांचे व्यासपीठावर आगमन होताच विरोधकांना आपल्या शैलीमध्ये उत्तर दिले. माझी लाडकी बहीण योजनेबाबत टीकेला प्रतिउत्तर देत म्हणाले की नवापूर तालुक्यातील सत्याहत्तर हजार माता भगिनींना लाभ मिळवून दिलाय. योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्ष वयाच्या माता भगिनींना पंधराशे तर मिळालेच, आता त्यात वाढ एकवीसशे रुपये वाढ करण्याचे वचन दिले. राज्याचे अर्थ आणि नियोजन मंत्री अजितदादा पवार यांनी सत्तावन्न कोटी रुपयांतून प्रत्येक लाभार्थी बहिणींच्या खात्यामध्ये भाऊबीज म्हणून साडेसात हजार रुपये टाकून भाऊबीज साजरी करण्यासाठी दिले. असं असताना विरोधक खोटे अफवा पसरवून लाडक्या बहिणी योजनेबद्दल संभ्रम फैलवत आहेत. माझी लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष असताना जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी नेमलेल्या समितीनं योजना वितरित केली आहे असं वाटल्यास जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे विरोधकांनी जाऊन खात्री करावी. तसेच नवापूर तालुक्यातील नवापूर, विसरवाडी, खांडबारा, चिंचपाडा राष्ट्रीयकृत बँकांमध्ये लाडक्या बहिणींना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी व्हॉट्सअप नंबर दिलाय, अशा शब्दात विरोधक उमेदवारांवर भरतभाऊ गावीत यांनी शरसंधान साधला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावीत यांच्या प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी भरतभाऊ गावीत यांना प्रचंड प्रमाणात वीस तारखेला मतदान करून निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी नवापूर येथील रऊफ खाटीक यांनी सांगितलं की नवापूर शहरामध्ये नदी नाल्यांना पूर आला असता नागरिकांच्या संसारोपयोगी साहित्य पाण्यामध्ये वाहून गेले असता भरतभाऊ गावीत यांनी माणुसकी जोपासत अन्नधान्य किट वाटप केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावीत यांच्या प्रचारार्थ चिंचपाडा गावातील होळी चौकात प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होती. पंचक्रोशीतील नागरिक, लाडक्या बहिणी, ज्येष्ठ नागरिक, तरुणांची मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती होती.
आज बिरसा मुंडा जयंती है आणि बिरसा जयंती निमित्त से धरती आबा बिरसा मुंडाल वंदन को हूँ आणि या चिंचपाडा भागा मैंने जी गटा मीटिंग आयोजित केली आहे त्या मीटिंगाम उपस्थित आखाज मा माता भगिनी, वडीलधारी मंडळी, मा तरुण मित्र, स्टेजावे उपस्थित आखा मान्यवर, माता भगिनी आणि पत्रकार छायाचित्रकार मित्र आहे. या ठिकाणी बरंच वक्ताई आपे बेन शब्द मनोगत या ठिकाणी आख्या आम्ही तुम्हान उमेदवार या नातासे विनंती करा येल्लो है की येणारी दोन हजार चोवीस निवडणूक आहे, त्या निवडणुकी उमेदवाराला तुम्हा आशीर्वाद मिळा जोजे. उमेदवार हो प्रत्येक ठिकाणी जाईन मतदार बंधू भगिनी जनता जना विनंती को है की या जनता जनार्दनाई हारो उमेदवार दान जोजे, हारो जो काम कोणारो है त्याल मतदान जोजे. आणि आम्हा सुद्धा तुम्हाला विनंती करा हाटी येल्ला है. आम्ही सुद्धा बेन शब्द तुम्हा विचार का की तीन उमेदवार है, बाकी तर ते की बराच उमेदवार है, पण तीन उमेदवार है. या तिन्ही उमेदवारा मैंने तुम्हान काल मते देना है, त्या विचार का है, आचार का है, आचरण का है, या अख्ख्या गोष्टी विचार कोई आपण मतदान कोण आहे. तर या ठिकाणी ज्या खूप मोठ्या संख्येसे मा लाडक्या बहिणी गोठल्या आहे, त्याहान मालूम है की आपे लाडको बहा येणार आहे, त्यासाठी त्या येणार, त्याबद्दल आई मनापासून त्या आभार मानतो. या महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा नेतो आदरणीय अजित पवार साहेब या या लाडकी बहिणी योजने अध्यक्ष मान या नवापूर विधानसभा मतदार संघ कोयो आणि त्या रीतसर पालकमंत्री आदरणीय अनिल पाटील साहेब आणि कलेक्टर मॅडम याही मानती शासनातर्फे नियुक्तीपत्र दिलो है की या लाडकी बहीण योजना अध्यक्ष हो भरत माणिकराव गावित है. बाकी बाकी आपका हा की आमा अध्यक्ष हेता आमा देता हा काहीच नाही, कादो नाही दे, ही सरकार दी रोयलो है, युती शासना ही सरकार है, ती ही योजना दी रोयली है. आणि या योजना मा माता भगिनील होतो हूँ की कोला लोकांना वो चान्स मिळी रोयलो है, कोला माता भगिनील वो चान्स मिळी रोयलो है, मालूम है का तुम्हाला? सत्याहत्तर हजार भगिनील वो चान्स मिळी रोयलो है, वो लाभ मिळी रोयलो है. तो सत्तावन्न कोटी रुपया या तुम्ही या लाडकी बहिणी योजना खाता येल्ला आहे. आणि आज ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेसाठी आदरणीय अजित पवार साहेबांनी या ओला पैसा तुम्ही खाताम टाकला आहे, तो अर्थ आणि नियोजन खाता मंत्री है आणि ते विचार कोयो की या दे देशामेने आणि महाराष्ट्र राज्यामेने ज्या आम्ही माता भगिनी है, ही परिवार सांभाळ है, परिवार आगला लीज आहे आणि एली असे दुर्लक्ष है, एली काय ते बी साथ दान जोजे, सहकार करा जोजे आणि तो विचार कोईन या लाडकी बहीण योजनेसाठी आपण पैसा मिळता हा. जी माता भगिनी आपे परिवारा नियोजन को है, हाकाळ्या उठीन पायी दोघांना पोहान शाळेम दोघांना त्या फाडके इस्त्री कोई देना, चाय बनाडना, नाश्तो बनाडना आणि आम्ही बावड्या जर रानाम जातो रे ते त्याला गाठो बी बनाडी देईना, डासली बी बनाडी देईना, मांडो बी रांधी देईना. बाजाराम जर दादो जातो रे तर त्या लाखना तेल ओलो लिए, मिठो ओलो लिए, तिखो ओलो लिए, अळदो ओलो लिए जे, कांदे ओला लिए जे, बोटाके ओला लिए जे, मिरच्या ओला लिए जे, या अख्ख्या गोठ्या नियोजन त्या आखत्या आखत्या हा का नाही आखत्या हा? बरोबर आहे का नाही? तर जर तुम्हा ओला नियोजन कोता एरी आणि तुम्ही आथम काही नाही तर ओ विचार त्या अजितदादा पवार साहेबांनी कोयो आणि त्यासाठी तुम्हाला त्या लाडकी बहीण योजनेसाठी दर महिन्याला पंधरा पंधरा हजार रुपया तुम्ही खाता टाकता लागेल. त्याही तुम्हाला शब्द दिला होतो की दिवाळी येणारी आहे आणि दिवाळी माझी बोही है एलील ओवाळणी भाऊबीजा देता हा, तर एलील तीन हजार हप्तो सुद्धा ते आख्याप्रमाणे टाकी देनो, साडेसात हजार रुपया आम्ही लोक तुम्ही खाता येल्ला येता आणि जो साडेसात हजार रुपया तुम्ही खाता येल्ला येता डायरेक्ट तुम्ही खाता मेलला हे काहीच कोपात नाही है. तकलीफ बी जाई पण त्या तकलीफा मेने भी तुम्ही खाताम पैसा येला है ता बँकवाला ही जोला माफान तकलीफ देनी. पण हिने सेंट्रल बँकवाला दीपक दादा यही साथ सहकार देनो. आम्ही माता भगिनील टायमावे पैसा बी काढी देना, पाय बी पाजियो. ठीक ठिकाणी आई बी विसरवाडी, खांडबारा, नवापूर या ठिकाणी आई स्वतः पोते बँकेम गयो आणि त्या माता भगिनील त्रास नाही होय त्या टायमावे पैसा मिळी यासाठी मदत होई. आणि प्रत्येक गावाम मा व्हॉट्सअप नंबर माही देनो, मा मोबाईल नंबर देनो की तुम्हाला अडचण येते रे तर मा संपर्क कार्यालय नवापूर है, तुम्हा त्या कार्यालयाम ये जा आणि तुम्हाला ता काही अडचण आहे रे, तुम्ही पैसा नाही पडताय रे, त्या सुद्धा आहे तुम्हाला मिळवी देही आणि त्या मिळवी द्यायला आहे काम. प्रामाणिकपणे शरद दादाही बी आखा जोजे, शिरीष दादा आम सभा लोयना अधिकार तो आमदारा रोहे आणि जोवे तो आमदार या सभा ली सके है त्या असे तहसीलदार, बीडीओ, त्यानंतर तालुका कृषी अधिकारी, आरोग्य अधिकारी या अख्खा अधिकारी त्या ठिकाणी येई सकता हा आणि तुम्ही त्या ठिकाणी अडी अडचण एरी त्या सोडवी सकता हा. जर तुम्ही सातबारो तुम्हाला नाही मिळतोय रे, तुम्हा तहसीलदार साहेबाला आखणारा तर तो आखणारा याल मिळा त्याल मिळा, पण ती जर आमदार आख्यो तर तुम्हाला सातबारो होगो मिळी सके है. तुम्ही छोट्या छोट्या गोठी हे रेशन कार्ड नाही मिळे है, रेशन कार्डासाठी दोनशे पाचशे हजार रुपया लागता हा, पण ती जर आमदार साहेबाई तहसीलदार साहेबाला आखे तर पुरवठा अधिकाऱ्याला हाजीन तो आखी सके की यहान तू रेशन कार्ड दे. रेशन कार्ड खूप महत्व आहे. रेशन कार्डावे आपण फुकटा मोनाज मिळे, मिळे का नाही मिळे? तर ती गरीबाला जर तुम्हाला मिळवी दहा तर गरीबा आशीर्वाद मिळी नाही राहतो तुम्हाला, पण ती हो या कोरा तयार नाही. ही आमदारा कामे है. ज्या पद्धतीसे आपे समाजाम एकत्रित कुटुंब है, बेनी बहान जर सातबारो एकूच एरी, सातबारो अलग कोण आहे रे, हिस्से वाटणी कोण आहे रे, खातेफोड कोण आहे रे, तर त्यासाठी सुद्धा पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास तीस तीस हजार रुपया लेता हा. पण ही जर गोट आमदार साहेबाई मिटिंगा माखी आम सभे माखी तर त्या ठिकाणी त्या संबंधित विभागा अधिकारी रोता, तहसीलदार रोता, सर्कल रोता, तलाठी रोहे त्या नाखीन त्या कामे सुद्धा हिस्सा वाटणी होई शकता, बेन सातबारे होई शकता. आणि जोवे बेन सातबारे जाये तर तुम्हान वेई प्रकरण सुद्धा कोता ये. आम्ही जर सामायिक खातो एरी तर तुम्हान बँके सुद्धा प्रकरण नाही कोता ये, डी डी सी बँके भी नाही कोता ये, ना युनियन बँके कोता ये, ना मत आपे स्टेट बँके कोता ये किंवा सेंट्रल बँके तुम्हान कोता ये. कहा का सामायिक रोयो तर एक बाहर कोही गोठ हारी है, अख्याच गोठ्या चुकीच्या कोता हमजी गोया ने तुम्हा काय रोयलो आहे ते. एक ते हरी गोठ को योजना ते हरी वाटा ती होगो वाटा तयार नाही येता तुम्हा. आगे आमा देता हा आमा देता हा, अरे कहने देता हा तुम्हा. तो डॉक्टर गावित साहेब मंत्री आतो आदिवासी विभागा त्या लिदे दी रोयला हेता नाही तर देणारो केस नाही आणि आजू अपक्ष उभो है, त्या अपक्षावे काय हे मा हाटी ते बी अजित दादो पवार येनो भाषण दा आटी मान आश्वासन दी गयो की भरताल निवडी जाते ओला पैसा या नवापूर विधानसभा मतदारसंघ हाटी देणार. या हाटी को येणारी काळी कुत्री होगी नाही येणारी या हाटी. अपक्ष काय फायदो आहे? जर तुम्ही गावात तुम्ही पॅनल है, तुम्हा पॅनलाला मतदान कोहा का ते अपक्षाला कोहा? पॅनलाला कोहा ने तेंकी ही आम्ही महाराष्ट्रात पॅनल आहे आणि त्या पॅनला ही उमेदवार आहे. आम्हा जर निवडा येणार तर आम्ही सरकार बनणारी आहे. या एकला काय सरकार बनणारी आहे तो तुम्ही काय काम करणार आहे, तुम्ही काय विकास करणार आहे? काहीच नाही करू शकणार. हुन्ने ठोक्या को है लोकान मान निवडीदा मान निवडीदा. अरे आबा तुल पाच वर्ष देणे नेरा तो काय नाही कोयो आणि आम्ही कोणार आहे तो तू काय को है काहीच नाही कोई शकणार. अरे या तालुका में लोकांनी भी विचार करा तुझे जे की आपे गावा वाढ रचना बदले है ना ते की येणाऱ्या दिहाम आपे या नवापूर विधानसभा मतदारसंघात सुद्धा वाढ रचना बदलणारी आहे. आणि जवे ही वाढ रचना बदली तो नंदुरबार जिल्हा होऊन निघी जाणार आहे. आपे यांना येणारा पासे या पाहला ज्या सरपंच पिता त्या बी होडाच रोई, त्या बी काही कामा नाही रोणार आहे, त्या पासे केच जाणार. आणि तुम्हाला नाखू की येणाऱ्या दिहाम टाइम होई गयो, दोन चार दहा मिनिटे बाकी है, अजून दहा मिनिटे बाकी है बरोबर. आणि तुम्हाला नाखू की ज्या मा महिला भगिनी बोटल्या आहे तुम्हाला आजपर्यंत बोहनासाठी जागो नाही. तुम्हा या भरत भाऊ निवडाई निवडी देजा येणाऱ्या दिहाम तुम्ही बचत गटा कार्यालय रोणार आहे, स्वतंत्र कार्यालय रोई त्या तुम्हाला बहना जागो रही, तुम्हाला ता खुर्ची बी मिळी ता तुम्हाला टीव्ही बी एरा मुळी जे की सरपंचा कार्यालय है ते की महिला बचत का, कार्यालय सुद्धा आम्हा निर्माण कहू. महाराष्ट्रात केसूच नाही है की नवापूर तालुका में नाही सुरुवात कहू कहा का मा माता भगिनी है त्यान सुद्धा मान सन्मान होणार जुजे त्यासाठी आम्हा कामी होणार आहे.
ही तुम्हाला नाखू शेतकऱ्याला पाई मिळा जोजे चोवीस तास पाई मिळा जोजे जे आपे धरण आहे त्या धरणा मेने पाटचारी कोईन तुम्ही लोक पाई येणार आहे. बाराही महिना तुम्हाला पाई मिळी त्यासाठी आम्हा व्यवस्था होणार आहे. प्रत्येकाल प्रकल्पा मेने घरकुल मिळणार आहे. प्रकल्पा मेने प्रत्येकाल वेळी हाटी आम्हा प्रकरणा मंजूर कोई दाहू. प्रत्येकाल मंडप मिळी, खुर्ची मिळी, भजनी साहित्य मिळी. या अख्ख्या योजना आम्हा तुम्ही हाटीली येणार आहे. कोहोच भेदभाव नाही होणार आहे. कहा का पाच हजार करोड या आपण मिळणार आहे नवापूर तालुका हाटी. तर ही जनते हाटीत देणार आहे ताने सेवाच करा येणार आहे तर जनते हाटी होणार आहे. आम्ही तुम्हा विश्वास आहे की तुम्हा शंभर टक्के वीस तारखे देही ही जी मतदान होणार आहे ही मतदान तुम्हा या भरत भाऊ दहा. हे बी आखी दाहू की आज लाडकी बहीण योजना अध्यक्ष आई है, पुढच्या याम बी हो भरत भाऊ तुम्ही अध्यक्ष होणार आहे. ही बी तुम्हाला आखी दाहू सरकार आपेच येणार आहे. आणि मा बहीण एकवीसशे रुपया बी होच भरत भाऊ हस्ते तुम्हाला देणार आहे. आम्हा काही समाजावे उपकार नाही करेला आहे. आम्ही कर्तव्य आहे की आम्ही माता भगिनीपर्यंत ती योजना पोहोचवणं जबाबदारी आम्ही आहे आणि आम्हा ती जबाबदारी तुम्हा पुरा कहू ओलोज या निमित्तासे आखू. येणाऱ्या दिहाम आपे नवापूर तालुका ना शरद दादा ना शिरीष दादा रोजगारासाठी काम केलो आहे. पण या भरत भाई एम I D C ही दोनशे एकर जागो दिलो आहे. दोनशे एकर जागाराम कमीत कमी सात सात हजार ते आठ हजार पोहान आम्हा नोकरी देणार आहे. तुम्ही गावा मैंने भी न पोहान आम्हा नोकरी देणार आहे. ना उदने ना सुरत ना खेत जाईना गरज आहे तुम्हाला आम्हा नोकरी दाहू. या कारखाना ही दाहू. या ठिकाणी जोलाम कारखाने येणारे होते त्या ठिकाणी आपल्या लोकांना रोजगार दाहू. ही भरत गाविता योजना आहे, ही भरत गाविता संकल्पना आहे आणि ती शंभर टक्के आम्हा तुम्हाला दाहू. तुम्हाला येणार एरी तर जाई सकता. आजे बी एम I D C काम चालू है. ठोकना गोटना है, एक भी गोट आमाय नाही ठोकी. जर ठोकणार होतो तर तुम्ही ही नाही येता. आजपर्यंत जर मा अभाव ठोकतो तर कोलादा तुम्हा बी नाही निवडाई देता. फिर या नवापूर तालुका मैंने बेनू डाया ही विकास कोलो है. एक आदरणीय सुरभ सिंह नाईक साहेब, आदरणीय माणिकराव दादा या बेनी डाया या नवापूर तालुका विकास कोलो है. आज जोडीन विनंती को हूँ नाईक साहेबा पोहाल एकदा संधी देनी, एकदा माणिकराव दादा पोहाल भी संधी दा बोली जाई तुम्हाला विनंती को हूँ आणि मा बेन गोठ्या पुऱ्या को हूँ. अखान जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी. आणि आखान मालूम है, आखान मालूम है निशानी घोड्याळ है. हा का ताई मालूम है ना निशानी घोड्याळ है. एक नंबरावे बटन है ती दौडपून आहे तुम्ही बहाल आशीर्वाद देना है वीस तारखे दी बरोबर. हा आखान जय आदिवासी.
हा हा आणि लोकल ज्या प्रश्न हेता ते हनुमान दादा मंदिर ती बी कोणारा हेता. येणाऱ्या देहा जी महादेवा मंदिर आहे त्या मंदिरासाठी बी प्रयत्न होणार हेता. ही दवाखाना औषधे नाही मिळे पी एस सी, त्या सुद्धा व्यवस्था को आहे. मी जिल्हा परिषद सदस्य आहे. जिल्हा परिषदा मैंने ग्रामीण रुग्णालया मैंने त्या तुम्हान जिल्हा रुग्णालया मैंने ती तुम्हान उपस्थित कोई दाहू, त्या अडचण नाही आहे. आणि आखासे तुम्ही आम्ही आखा दैवत धरती आबा बिरसा मुंडा पुतळासाठी सुद्धा शंभर टक्के प्रयत्न कहो आणि तो चिंचपाडा रोई तो आश्वासन तुम्हाला दाहो आणि मग बेन गोठ्या पुऱ्या कहो.
मोठे रहते हैं आणि गावा विकासा गावा विकास के कामे हाने रहते हैं, परंतु मोठे कामे रहते हैं, जे की मोठा मोठा रस्ता टाकणं आहे, ते की सिंचन सुविधा आहे, वीज आहे आणि शिक्षण आहे आणि आरोग्य अँड काही मोठे प्रश्न आहे, ते सोडवा घेता आपू आमदार निवडी देता. लोका समस्या मोठ्या रीत्या ते सोडवा घेता आमदार निवडी देता. परंतु गिया पंधरा वर्षापासून आपण जे आमदार निवडता आला आहे ते आपू निवडायला येत, लोकांना आमिष देखावता, मोठे मोठे होपने देखावता, परंतु ते काही कालावधी की निवडायला का लोकांना काय केता विहिराय जाता आणि पाठ देखावी देता. परंतु यावेळेस तुम्हाला हारकी आखा मागू का यावेळेस तुम्हाला ही संधी मिळली आहे, वो चान्स मिळलो आहे, वो चान्स भाऊसाहेबांना निवडाय केता चुकवून ना आहे. तुम्हाला किती हो मा प्रिय आहे, आज एंड ही संधी तुम्हाला पाच वर्षां परत आली आहे आणि यावेळेस तुम्हाला आखा मागू का गिया जे आमदार था त्या काम के ना एकमेका बेनी आरोप के था का तुयू पाच वराम काय के यो आणि तो एका के का तुयू काय के यो आणि आई त्या बेन्या नाही की आखा मागू का तुम्हा बेन्या काहीच ना के यो बेनी बी आम्ही को बोलणार आहे का का तुम्हा आखलो सारखो आणि लोकांना आम्ही ठोगावलो सारखो तुम्हा मुद्दा राहिला ना आहे आणि तुम्ही खूप वी गियो आम्ही तुम्हा जे वादा आहे ते लोकांनी वी लेतला आहे. तुम्ही जे मोठे मोठे आश्वासने दिले ते लोकांनी वी लेतले आहे, परंतु आम्ही तुम्हा गोठीम दम राहिलो ना आहे. तुम्हा दम आहे तो पारवाई गेलो आहे. आम्ही केवळ न केवळ आपू हमपर भाऊसाहेब is option आहे. तुम्हाला आखा मागू का लाडकी बहीण जी योजना आहे ती भाऊसाहेब आपू नवापूर तालुका अध्यक्ष हतो आणि तिया एप्रोवला की बाठी बोईहीन तुम्हा खाता पंधरा पंधरा शे रुपये जमावेल आहे, साडेसात हजार तुम्हाला जमावेल आहे. तुम्हाला दाखवू का आपू जे योजना रे त्या आ भाऊसाहेबा जी योजना आहे ती योजना एक ही आहे का कंपल्सरी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंत वाणी, चिंचपाडा, नवापूर.